बघ कासो, बघा कासो कसा बारीकच एक नंबर आहे रे भाई. हे बघ चालल्या फुल ऑफरोडिंग. हे बघ. तर हाय फॅमिली, मी कुणाल दळवी, आपले आजच्या नवीन व्हिडिओ तुमचं स्वागत आहे. पहिले गँग बघा, हे बघ गँग बघा पहिले. आहे सगळी गँग बघली सगळी. निक्षित पाटील पण आहे, निक्षित पाटील पण आहे, सगळे आहेत. आम्ही ना आम्ही चाललेलो आहे आत्याची तर वस्तीला, काटेईला. नेहमीप्रमाणे गेल्या वर्षी गेलो होते, तो तुम्ही ब्लॉग बघला असेल, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन मध्ये टाकीनच. तर चला आता जाऊ बघूया ना. तुम्ही एक गोष्ट बघा, ज्याची आम्ही राहायला चालल्या त्याला आम्ही उलटा कल्याणला आणायला गेलो. काय विषय आहे म्हणजे बघा तुम्ही, उलट त्यावेळी आम्हाला घ्यायला यायला पाहिजे, तर उलट आम्ही त्यांना घ्यायला गेलो.
किती
किती त्यांनी उलट दोन दिवस जांभळी सोय करायला पाहिजे होती. कुठं होतो दाखवूया बघ ज्ञानू सिस्टीम आहे भाई. आता जाऊया चला मग, आता पब्लिक आहे, लोक आणूच ना माई येत तिकडून, बघू कसा काय विषय. तिथं आता डायरेक्ट आत्यांच्या तिथे गेल्यावरती भेटूया. चलो काही चलते बोलताना ना काम आहेत के.
चलते.
चला ओके काही सर आलेला आता हे आत्यांचा घर, यो प्रिन्स बिअर शॉप.
वा भाई,
गाडी बसली याच्या नावानेच बिअर शॉप म्हणताय, मस्त आलो. चला आता जाऊ आतमध्ये.
हे अख्खं काही बदललं बे.
फुल संसार घेऊन आलेला आहे. चला बघला मामा, मग तुम्ही एकदा ब्लॉग मध्ये घेत नाही. आले आले कपडे काढायला घेतलेले आहेत. काय आहे काय कासव आहे
मग
हे भाई, बारीक कासव एकदम.
साईज तेवढी आहे त्याची.
हा? हे बघ कपडे काढलेले आहेत. आयशा आयशा कुठे? हो हो इकडे सोय चालू आहे.
राईस बनव बोलतो पुलावचा.
आई बरं आहे ना?
हो बरी बरी हो.
काय बनवीत लावले?
बिर्याणी.
बिर्याणी.
अरे पण शाकाहारी जास्ती झालं वाटतं मेंबर.
बघा कासो, बघा कासो कसा बारीकच एक नंबर आहे रे भाई, सिस्टम आहे कासवाचा. आम्हाला माहितच नव्हता कासो खेळ नाही आम्हाला वाटला डुग्गुला म्हणजे वाटला.
डुगुला वाटला खेळ नाही. नको बाबा, नको बाबा.
जिवंत आहे रे.
ओके काय तर बघू शकता दोन मेंबर आमचे ऍड झाले, माई आणि अनुस. माई आणि अनुस मामांची तर होती कालवाडला, ते आले आता त्यांना शिवाय चौकामध्ये घ्यायला आलतो. दोन मेंबर ऍड झाले म्हणजे आता जरा मजा येईल नाही का? काय बोलता मग?
फुल मजा.
फुल मजा. चला आता जाऊ घरी. ओके काय तर आता बसून बसून काय बरं करायचं, आता खेळता आम्ही लका चुपी का बोलता ना, लपाछुपी लपाछुपी.
लपाछुपी.
चला चला यांच्या यांच्या तिघांच्या कोणच्यावर राजेल. गवलो ना रे. यो इथं लपले निश्चित आवट गाडी एक गावलेला आहे. काय वाटत उंदीर इथे खरवडतो. यो बा उंदीर, यो उंदीर डुगा आऊट. उंदीर कसा लपला? हा ही बारीक बारीक पोरावी हैराण आणला. तिसऱ्यांदा राज्य हलवले मला आता. यो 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 एक गाडी गारत.
खुर्चीच्या मागे लपलेलो.
हा पोरावी हैराण आणले मोठा कराच.
कसं कसं नाही
ते लपले ये बा एक इकडे डुगू यो माझं बाई तू इकडे एक लपले.
नाही.
राजा चालला घरी. दुसऱ्या तिसऱ्यांदा राज्य आलेला तो. गाड्यांनी सगळ्यांना गवसलेला आहे ना, माझ्याच राज्य आलेले आहे. कोण आहे? तू पण आवड झालीस का? ही माई पण झाली आता वाटतं माझ्याच राज्य आहे. ये बाला.
नॅनू आहे, नॅनू तुला आयुष्यात भेटणार नाही.
हा बा बघ आयुष्य भेटणार नाही.
कसं
येणार रे बाला, ये ना.
मी लपवल्या त्या वाघ आली, वाघ आली,
हा ना वाघ आले आले आले.
आली, खरंच आली.
हे बघ ज्ञानूच भेटलेला आहे. ज्ञानेश, ज्ञानेश इथं लपले बाबा. कोणलेला बाबा.
काय यांची किती राजनीती माझ्यावर डावाले ते बघा. हा कसा का बोला तीन वेळा म्हणा चुको बोल. शी. काय जो इथे लपल्या का यो याला वाटलं बघा दिसते बघ.
ये फंस गया सी एम।
आ ज्ञाने वंश आवड आ काय यो बा यो बा यो यो कोण आहे, यो कोण आहे? रोनित बाबू आउट. ये रोनित बाबू, तो पळाला बा, आतमध्ये गेला. यो लपला ना लगे. आ, आ. बघ सगळ्यांना आउट केलं ना सगळ्यांना. एक माई राहिले बघते, एक माई हा माई.
दलवी यांचा पुरस्कार पंधरावी पंधरावा राज्य घेताना गिफ्ट
राज्य पंधरावी राज्य. गिफ्ट घ्या, गिफ्ट गिफ्ट.
सर.
पोरा काही नाही, पोरा बेकार आहे. चौदा वेळा राज्य घेतले तरी पण अजून आवड होत नाही. घाम फुटला परत टावेल ना आता घाम पुसायला दुसरा काही विषय राहिला नाही आता.
टावेल गलांग गलांग.
रुमाल आणि पुरस्कार दिला त्याला.
काय आता काय
ए थांबा थांबा थांबा, राज्य घ्या आता, थांबा.
कवांशा खेळला आणि आता अभ्यास करायला बसलेला आहे.
दा अभ्यास केला गेला, गेम खेळतो.
चला जेवून घेऊ आता, जेवायला बसूया. इकडे शाकाहारीवाले आहेत, निश्चित पाटील आणि इकडे उपवास आहे. आम्ही मांसाहारीवाले आहे सगळी. ओके गाईज, तर जेवणाला आहे बिर्याणी आणि कॉलेजी डेट उपवासवाली माणसा. ठीक आहे, रोहित बसल्यान ते दोघं नाही का, ये ये ने मांस शाकाहारी, ये शाकाहारी, तो मांसाहारी. तुला उपवास आहे का? चला जेवून घेतो काय. ओके काय ते बिर्याणी कसं झाली ते पण सांगतो मला. मस्त दम दिली. जा जेवताना भेट. ओके गाईस, तर अं, दुपारचे वाजलेले तीन. आता मस्त जरा आराम करतो. संध्याकाळचे जाणार डोंगरीवर. गेल्या वेळेस पण सांगला तर डोंगरीवर नेता, पण ते डोंगरीवर नाही गेलो, खेळा नेला. या आता आता जर नेता का नाही डोंगरीवर समजतं का नाही काय माहित. न्याल का नक्की डोंगरीवर तुम्ही?
नेव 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 ना.
हा हे बघ मोबाईल बघते ना, हे बघ कसं खाली झोपल्यान. हे बघ, अरे का तू मोबाईल बघता ये झोपा रे.
लुडो.
चला संध्याकाळी भेटता तुम्हाला. झोपता आता मी.
अरे गोरा, यो गोरा आहे.
तो पण मागच्या टपकू देऊ.
टप्पू छोटा होता जाम मस्त गोरा आहे. या, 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 गोरा. My name is John Cena.
ठीक आहे, तू दोन करा तुम्ही बी. चला.
आ आ
और जोर से चिल्ला, और जोर से चिल्ला.
ओके गाईस, तर आता जस्ट उठलेलं, मस्त फ्रेश बी झालेलं आहे. नायशानी घेतली इकडे पास्ता बनवायला सिस्टम आहे. आम्ही तर पास्ते बिस्ते काही खात नाही. आता बनवले तर बघू कसा लागतो. चांगला चीज बीज मार जरा जास्त आहे, तेव्हा जरा बरा वाटेल खायला. तो बघ पास्ता. बाकी काही कुठं लक्ष देऊ नका, पास्त्यावर लक्ष द्या.
हा बरोबर.
हम्म, ना. चला
आमचं किचन जरा.
चला आता खाऊ पास्ता. मला जाऊ डोंगरीवर फिरायला मस्त संध्याकाळचे भारी आहे मस्त खाऊ बी पेट पूजा फिर काम तुझ्या सिस्टम आहे ना, सिस्टम आहे.
सिस्टम
चला ओके गाईस, पास्ता रेडी झालेला आहे.
पास्ता.
पास्ता पटापट खा आता ना, जायचं आपल्याला ना.
ओके गाईस, चालेल आम्हाला.
हम्म
सिस्टम ते सिस्टम.
ओके गाईस, तर चाललेला आता डोंगरीवर. टाइम झालेला म्हणून काल हो लगेच. तर अर्धी गँग गाडी बसलेली आहे, अर्धी गँग तिकडे बाईक आहे ना, अजून येतो बाईक. चला जाऊ आता, बघूया काय आहे डोंगरीवर. ते भारी विषय आहे. चला जाऊया. डिस्कशन चालू आहे आता, कुठं जायचा कुठं नाही. आलं व्ह्यू तर एक नंबर आहे, बघू शकता तुम्ही.
गाईस डोंगर बघा गाईस, डोंगर.
हा
आपण आता या डोंगरावर जाणार आहे.
बरोबर दिसतं. ओके गाईस, तर पहिले तुम्हाला इथं नजारा दाखवता, भारी आहे खरंच. गेल्या वेळेस आम्ही आलो नव्हतो, पण आता आलो. हा बघा बघ भाई सिस्टम कसा यो भाई सिस्टम
चल रे.
थंडा आहे, थंडा ते पिऊन घ्यायचं.
चालली गँग, गँग रेडी झालेली आहे.
फुल ट्रॅकिंग.
चला ही इथली अशी ट्रॅकिंग करीत जायचं आहे
So hey guys,
गाईस. तर ट्रॅकिंग चालू केलेलं आहे, वरती अर्ध्या रस्त्यापर्यंत आलेलं थोडं.
it's so hey guys, welcome to my new vlog.
ते पण येताना अजून खालच्या
ओय पडशील.
हे बघ चालल्या फुल ऑफरोडिंग. हे बघ
नाही रे, थक लागले
दम लागला. आ काय लाग थक लागले.
थक लागले.
तो बघ तो बघ तो दोघं तिथं गडुकू सगळ्या पहिले पोहोचला पण नाही. ही मंडळी येते. त्याला सांगतो, तू मर नाही का? तू पहिले पोहोचशील तिथे.
ओके गाईस, तर फायनल आहे, दम लागला. एक नंबर हवा, व्ह्यू व्ह्यू तर बघला असेल तुम्ही, काय विषय नाही. बघू शकता सगळी मस्त. ए रोनित,
डोंगराचं टॉप.
हे बघ
हाय.
का दोन बंद काही तिथे थांबले ना, ते दिसतं का?
काही अशी हवा आहे ना, पतला माणसाला डायरेक्ट कापल.
तो आला अर्णव बी आला. ओके गाईस, वरती मस्त थंडापाटी चालू आहे सगळ्यांची. हा माई आली, अनुष येतो, अनुष थोडा हलवलं येतं. हात कर हात कर. ओके गाईस, चला आता खालती उतरूया. यो बॉय, आता काय कालोख होत चला, लाईटी भेटवलं मजा येईल, पण नको आमची बारीक बारीक पोरं कालोख व्हायच्या आत घरी जाऊया. काय बोलता? चला.
अरे कुणादा, अरे तिला बसून पाठव, काही नाही होत, मी बसून आल्या. अरे काही नाही होत,
फोन तर वाचून गेले.
मी बसून आल्या.
ये ए बघा इकडे तीन एक काय हाय निपसोला ना रे. जेवला का तू? जेवला? जेवून झालेलं बघा काहीच बाबा. ओके गाईस, तर आमचा जेवणाला मस्त मटण, कलिजी टेट, पुऱ्या, कांदा, गाजर, इकडे हिनी बिर्याणी घेतली दुपारची बाई. नाही इकडे आयशा बसले. आयशानी काय घेतली? शाकाहारी भाजी घेतली आयशा. चला जेवून घेऊ आपण.
मी शाकाहारी नाही.
चला जेवल्यावर भेटता तुम्हाला. पाणी घेऊन या रे, सोय करा रे, सोय करा रे, सोय करा रे, सोय करा.
ये क्या है?
सोय करा सोय.
या ना बाबा, केलेलं सोय.
हा गे.
यावर्षी कोणीच नाही लागणार.
दुपारी भांडण दाखवली नाही मी. यो न यो खूपच तर लढलो तुम्ही जा.
नाही लावून दिली.
जाधव.
ओके गाईज, तर गँग निघालेली आहे आईस्क्रीम खाण्यासाठी. पप्पा होता ना, आता दाखवलं असतं ना पप्पाला. चला आईस्क्रीम खायला निघाले गँग. ओके गाईज, तर आईस्क्रीम आलेले आहे. काय यो फ्युजन स्वीट्स फ्युजन. चला खा रे, घ्या.
ए तू ना.
ओके गाईज, तर आईस्क्रीम खाऊन आलेले आम्ही सगळी सगळी झोपाच्या तयारीमध्ये. बघू शकता इकडे न वाजलेले आपला बारा वाजायला झाले. तर चला गाईज, आलेला आम्ही आता व- आत्याला वस्ती, आत्यांची तर वस्तीला. आता बघू उद्या कसा का थांबू नाही तर जाऊ कसा काय. पण आताच्या ब्लॉगला आपण आजच्या ब्लॉगला इथे एंड करू. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला, का वाटला कमी मध्ये नक्की सांगा. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन झालं सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या नवीन ब्लॉग. बेल आयकॉन बटन दाबून ठेवा, असे नवीन नवीन ब्लॉग येत राहतील ना. पहिले पण आताची तर मी एक वर्ष म्हणजे गेल्या वर्षी आलतो वस्तीला, तो पण ब्लॉग आहे, तो पण एक नंबर ब्लॉग आहे. त्याचे लिंक देतो डिस्क्रिप्शनमध्ये, जाऊन बघा ना काही. चला काही भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. काय काही.